नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या बाजारामध्ये खूप छान द्राक्षे आलेत. हिरवी आहेत, जांभळी आहेत, गोड आहेत, सीडलेस आहेत. घरोघरी द्राक्षाचे घड आणले जात आहेत आणि त्याच्यावर यथेच्छ ताव मारला जातो. द्राक्षाचे अनेक पदार्थ केले जातात. द्राक्षाचा रस केला जातो, तो प्यायला जातो. द्राक्ष घालून आपण फ्रूट सॅलेड करतो. आज पण आपण वेगळे दोन पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे द्राक्षाचं लोणचं आणि द्राक्षाचा मुरंबा. हे दोन्ही पदार्थ उन्हाळ्यामध्ये आमची आई आवर्जून करत असे आणि आम्हाला ते अतिशय आवडत होते. आज का कोणास ठाऊक द्राक्ष बघितले आणि मला आईच्या पदार्थांची ते आठवण आली आणि म्हणून म्हटलं चला आज आपण द्राक्षाचं लोणचं आणि द्राक्षाचा मुरंबा कसा करायचा ते आपल्या सगळ्या व्ह्युअर्स मंडळींना दाखवूयात. चला तर मग आपण बघूयात कसं द्राक्षाचं लोणचं करायचं ते. हे द्राक्ष आहेत की नाही हे स्वच्छ मी धुवून घेतलेत बरं का. आता ह्याच्यातले चांगले चांगले जे मणी आहेत त्याला द्राक्षाचे मणी म्हणतात बरं का. हे सगळे मणी आपण जरा कडक असलेले काढून घ्यायचे, मऊ शक्यतो घेऊ नये किंवा असे झालेले असतील तर ते नाही घ्यायचे. अगदी छान हिरवे असे घ्यायचे, असे सगळे असे मणी घ्यायचे आणि नंतर हे असं छान कापायचं. हे आता मी आत्ता दोन घेतले, पण असे चार केले भाग ना, म्हणजे दोन जरी असे कट घेतले तरी सुद्धा चालू शकतं. हा अशा तऱ्हेने आपण कापून घ्यायचं. म्हणजे काय होतं की लोणच्याचा मसाला आतपर्यंत जातो. असे सगळे आपण द्राक्षाचे मणी जे आहेत ते आपण कापून घेऊया. आता हे आपण साधारण एक 1.5 1.75 वाट्या द्राक्षाचे मणी घेतलेत किंवा द्राक्ष घेतलेले. त्याच्यात आपण एक सपाट चमचा भरून मीठ घातले. त्याच्यात आपण 1, 2 आणि 3 चमचे लिंबाचा रस घातला. हा रेडीमेड आपण लोणच्याचा मसाला घेतला, तो मी 1, 2 आणि वरती अर्धा चमचा म्हणजे 2.5 चमचे आपण लोणच्याचा मसाला घेतला. कमी वाटला तर आपण परत घेऊ शकतो. आता ही आपण नेहमीसारखी फोडणी केली आहे, मोहरी, हिंग आणि थोडीशी हळद. 3 चमचे आपण फोडणी केलेली आहे. ही 3 चमचे फोडणी आपण आपल्या या द्राक्षामध्ये घालून घेणार आहोत. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालू शकतं. आता हे हलवून एक दिवसभर जरा मुरलं ना की आपलं द्राक्षाचं लोणचं तयार झालं. फक्त द्राक्ष ज्या वेळेला आपण धुतो त्यावेळेला त्या पाण्यामध्ये आपण मीठ घालून एक द्राक्ष जरा एक अर्धा तास ठेवून द्यावेत बरं का. त्याच्यामुळे त्याच्यावर जे केमिकल्स असतील समजा तर ते निघून जातात आणि मग नंतर पुन्हा 2 पाण्याने धुवायची द्राक्ष. त्याच्यानंतर ते मणी जे आहेत म्हणजे द्राक्ष जे आहेत ते टॉवेलवर काढून जरा सुकवून घ्यायची आणि नंतर मात्र त्याचं लोणचं करायचं.
आता हे आपलं द्राक्षाचं लोणचं तयार झालेलं आहे. मोजून 2 मिनिटांमध्ये झालं. म्हणजे मसाला जर आपण रेडीमेड विकत आणला, फोडणी केली तर मोजून 3-4 मिनिटांमध्ये आपलं लोणचं तयार झालं. अतिशय चविष्ट लागतं. हे लोणचं तात्पुरतं आहे, त्यामुळे तयार केल्यावर ते आपल्याला फ्रीजमध्येच ठेवावं लागतं. द्राक्षाचं लोणचं तयार झालं. आता मुरंबा कसा करायचा ते आपण बघूया. लोणच्याला दाखवले होते ना, तसेच सगळे द्राक्ष धुवून घेतले आणि त्याला पण असे आपण काप करून घेतले. हे पण अंदाजे आपले 2 वाट्या द्राक्ष असतील. कमी जास्त घेतले तरी चालू शकतात, आपल्याला जसे आवडत असतील तसे. पण असे आपण हे अंदाजे 2 वाट्या द्राक्ष घेतले. आता आपण मोरावळा करायला घेऊया. त्याच्याकरता अगदी अर्धा चमचा आपण तूप घातले. तूप पातळ झालं की त्याच्यात आपण हे आपले द्राक्ष घालून घेणार आहोत. थोडेसे आपण आपले जे द्राक्ष आहेत ते याच्यामध्ये परतून घेऊया. खरं तूप न घालता नुसते जरी आपण थोडेसे द्राक्ष परतले ना तरी सुद्धा चालू शकतात. गॅस लहान करूयात आणि ह्याच्यात आता आपण 2 वाटीला पाऊण वाटी साखर पांढरी घालणार आहोत. त्याच्यात थोडंसं आपण एक पाव वाटी पाणी घालणार आहोत. आता ह्या साखरेच्या पाकामध्ये आपण आपले जे द्राक्ष आहेत ते शिजवून घेणार आहोत. आधी पहिल्यांदा आपण सगळी साखर विरघळून घेऊयात, हलवून घेऊयात, म्हणजे साखर आपली खाली लागणार नाही. द्राक्ष शिजायला अक्षरशः 2-3 मिनिटं लागतात बरं का. आता आपण काय केलं की 2 वाटी आपले द्राक्ष होते, त्याच्यामध्ये पाऊण वाटी साखर घातली आणि पाव वाटी पाणी घातले. आता त्याचा आपल्याला 2 तारी हा साखरेचा पाक करायचा. आता तुमच्या लक्षात येत आहे का की आपण आता हे पहा, हे कसे भराभरा थेंब पडतायत की नाही आपले, म्हणजे हा चिकट पाक झाला. आपल्याला 2 तारीख पाक साधारण करायचा आहे, त्यामुळे आपल्याला हे आणखीन शिजवावं लागेल आणि त्याच्यामध्ये आपले द्राक्षसुद्धा शिजले जातील. हे द्राक्षाची कशी छान फुलं झालीत बघितलं का. ह्याच्यात आपण काजूचे काप किंवा बदामाचे काप हे सुद्धा घालू शकतो. आता आपला पाक तयार झालाय, म्हणजे आपल्याला हवा तसा घट्ट पाक झाला. दिसतोय का तुम्हाला? आहे की नाही छान घट्ट पाक झालाय. ह्याच्याहून जास्त काही घट्ट आपल्याला करायचा नाही, इथपर्यंतच आपल्याला साधारण घट्ट पाक करायचा आहे, कारण नंतरही आपला पाक सगळे वस्तू सगळे जिन्नस घातल्यावर उकळायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून लिंबाचा रस घातला. छान त्याला सुवास येण्याकरता केशराचा पाक आपण याच्यामध्ये अर्धा चमचा घातला. 1 चमचाभर आपण याच्यामध्ये बदामाचे काप घातले. थोडीशी वेलदोड्याची पूड घालूया चवीपुरती. आणि केशराचा जो पाक घातला तो मला थोडा कमी वाटला म्हणून मी आणखीन त्याच्यामध्ये अर्धा चमचा पाक घातला, पण आपल्याला रंग छान यायला पाहिजे की नाही म्हणून. आता हे छान आपले बुडबुडे यायला लागलेत, पाकही आपला छान घट्ट झालेला आहे. आपला द्राक्षाचा मुरांबा तयार झाला. आता पाक आणखीन तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर थोडंसं आणखीन गरम केलं तरी सुद्धा चालू शकतं.
आता आपण एक गॅस बंद करूयात आणि गार झाल्यानंतर एखाद्या बाटलीत भरून ठेवूयात. केव्हाही पोळीबरोबर अतिशय छान लागतं. बघा रंग पण किती सुंदर आलाय की नाही, आणि वरती केशर, बदाम, ते द्राक्ष अगदी फुलासारखे उमललेत आहे की नाही. छान झालेलं आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि एकदा करून बघा आणि अभिप्राय द्यायला विसरू नका, कारण नक्की आवडलाय का नाही मला कळणार कसं, हो की नाही. आहे की नाही. द्राक्षे आणली ना की थोडीशी आपली वगळून ठेवावी आणि त्याचं असं लोणचं करावं. एक दोन दिवस जरी पुरलं ना तरी छान चव येते आणि मुख्य म्हणजे जेवणामध्ये व्हरायटी होते की नाही, आणि मग मंडळी खुश होतात. अशा छान छान recipe, पूर्वीच्या पारंपरिक पडद्याआड गेलेल्या recipe बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.